नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. दोन डिसेंबर ते सात डिसेंबर या काळामध्ये, या षडरात्रीच्या काळामध्ये आपल्याला मल्हारी सप्तशतीचे पाठ करायचे आहेत. आता मल्हारी सप्तशतीचे पाठ कसे करावेत, कोणी करावेत, ही संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. बघा, जसं आपण शारदीय नवरात्रोत्सवमध्ये आपल्या आई भगवतीची सेवा आपण करत असतो, दुर्गा सप्तशती पाठ आपण करत असतो. आता आप-, जसं आपण आपल्या कुलदेवीची सेवा करतो तसंच आपल्या कुलदेवीची सुद्धा सेवा घडणं तितकंच महत्त्वाचं असतं. बघा, कोणाची कुलदेवी ही महालक्ष्मी असेल, महाकाली असेल, महासरस्वती असेल किंवा राजराजेश्वरी असेल, तसंच आपल्या संपूर्ण महाराष्ट्राचं कुलदैवत हे आपले खंडेराव महाराज आहेत. तुम्हाला सगळ्यांना माहीत असेलच. जसं आपल्या आईची सेवा आपल्याकडनं घडते तसंच वडिलांची सुद्धा सेवा म्हणजे आपल्या कुलदेवाची पण सेवा आपल्याकडनं घडली पाहिजे. यासाठी या षडरात्रीच्या काळामध्ये दोन डिसेंबर ते सात डिसेंबर या काळामध्ये आपल्याला मल्हारी सप्तशतीचे पाठ करायचे असतात. मल्हारी मार्तंड हे भगवान शंकराचाच अवतार होते. बघा, जसं आपल्या आई भगवतीने शुंभ आणि निशुंभ या दैत्यांचा वध केला होता, तसंच मार्तंड भैरवांनी मणी आणि मल्ल या दैत्यांचा सुद्धा वध केला होता. ती जी काही कथा आहे त्यांची, ती सगळी कथा मल्हारी सप्तशती पाठामध्ये आहे. बघा, तर याचे आपल्याला किती पाठ करायचे आहेत, याचे आपण पाच पाठ करू शकतो या सहा दिवसांच्या काळामध्ये, किंवा सात पाठ तुम्ही करू शकता, चौदा पाठ करू शकता, अकरा पाठ करू शकता, अठरा पाठ करू शकता, बावीस, अठ्ठावीस, तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्ही पाठ करू शकता. बघा, आपल्याकडनं आपल्या कुलदेवी सेवा घडते, आपल्या गुरुंची सेवा घडते, पण तसंच आपल्या कुलदेवीची सुद्धा सेवा करायची असते आणि जी आपल्याकडनं घडत नाही. तसं पाहिलं तर दर रविवारी आपल्याला मल्हारी सप्तशती ग्रंथाचा पाठ करायचे असतात. बघा, जसं की कुलदेवी सेवा ह्या घरातल्या कुलस्त्रीने करायची असते, तसंच मल्हारी सप्तशती हा ग्रंथ घर घरातल्या कर्त्या पुरुषाने त्याचं पठण करायचं असतं. पण बघा, ब-, बऱ्याच जणांच्या घरी पुरुषांना हा पाठ करणं किंवा हे पारायण करणं शक्य होत नाही. मग अशा वेळेस त्या घरातल्या कुलस्त्रीने जरी हे पाठ केले, हे पारायण केले तरी पण चालणार आहे. तर मग आपल्याला दोन डिसेंबर ते सात, सात डिसेंबर या सहा दिवसांच्या काळामध्ये तुम्हाला हे पाठ करायचे आहेत. आता बघा, मल्हारी सप्तशती हा ग्रंथ तुम्हाला तुमच्या जवळपासच्या स्वामींच्या केंद्रामध्ये मिळून जाईल. जसा आपला दुर्गा सप्तशती ग्रंथ आहे, अगदी सेम तसाच मल्हारी सप्तशती हा ग्रंथ आहे. वाचायला अगदी सोपा आहे आणि तुम्हाला फार तर फार हा ग्रंथ वाचायला एक ते दीड तास लागेल, त्यापेक्षा जास्त लागणार नाही. आणि सगळ्यांनी हा पाठ करण्याचा प्रयत्न करावा. तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे, आपल्याला सगळ्यांना लवकरात लवकर पावणारा देव म्हणजे आपले कुलदेव आणि कुलदेवी असतात. आपण जर आपल्या आयुष्यामध्ये गुरूंची, पितरांची, कुलदेवी आणि आपल्या कुलदेवीची सेवा जर आपल्याकडे घडत असेल तर आपल्याला कधीही आयुष्यामध्ये कोणत्याही अडचणींचा, संकटांचा, दुःखांचा सामना करावा लागत नाही. बघा, तर हे पाठ कसे करायचे, जसं आपण दुर्गा सप्तशती ग्रंथाची पाठ करतो अगदी सेम तसंच मल्हारी सप्तशती ग्रंथाची तुम्हाला पाठ करायचे आहे. मल्हारी कवचपासून तुम्हाला सुरुवात करायची आहे. मल्हारी कवच, मल्हारी हृदय स्तोत्र, ते मल्हारी कवचमपासून मल्हारी कवचमपासून तुम्हाला सुरुवात करायची आहे. तर तुम्हाला हा ग्रंथ संपूर्ण वाचायचा असतो. मल्हारी कवचमपासून ते क्षमापण स्तोत्रापर्यंत हा संपूर्ण ग्रंथ तुम्हाला वाचायचा असतो. जसं आपण दुर्गा सप्तशती पाठ करतो अगदी सेम तसंच हा या ग्रंथाचा तुम्हाला पाठ करायचे आहे. बऱ्याच जणांच्या घरी ना याचे घट बसवले जातात. जसं आपण नवरात्रीच्या काळामध्ये आपल्या देवीचे घट बसवत असतो तसंच अगदी सेम या षडरात्रीच्या काळामध्ये आपल्या कुलदेवाचे सुद्धा घट अनेक ठिकाणी बसवले जातात. जर तुमच्याकडे तशी पद्धत असेल तुम्ही अवश्य ते घट बसवा. पण जर तुमच्याकडे घट जरी बसवत नसतील तरीसुद्धा आपण सेवा मात्र करू शकतो, कारण की सेवा आपल्याकडनं घडणं खूप महत्त्वाचं आहे आणि सेवा फक्त या विशिष्ट दिनानिमित्तच आपल्याकडनं घडत असते. एरवी आपण कंटाळा करतो किंवा आपल्याला बरीचशी कामं असतात, बऱ्याचशा अडचणी आपल्याला येतात, परंतु हे जे काही काळ आहे, हा जो काही काळ आहे आणि या दिनानिमित्त आपण आपल्याकडनं सेवा घडत असते. जरी तुमच्याकडनं पाच सात पाठ करणं शक्य नाही तरी पण तुम्ही या सहा दिवसांच्या काळामध्ये दोन रोजचे दोन दोन अध्याय वाचून तुम्ही एक पाठ म्हणजे एक पारायण तुम्ही या ग्रंथाचं करू शकता. आणि नक्कीच आपल्याकडनं जमेल तशी सेवा आपल्या कुलदेवीची आणि कुलदेवीसुद्धा करत जा. आपल्या गुरूंची सेवा तर आपण रोज करत असतो, त्याचबरोबर आपल्या कुलदेवीची आणि कुलदेवीची सुद्धा सेवा घडणं तितकंच महत्त्वाचं आहे. आणि त्यासाठीच तुम्हाला दोन ते सात डिसेंबर या कालावधीमध्ये आपल्या कुलदेवाची सेवा म्हणजेच मल्हारी सप्तशती या ग्रंथाचा तुम्हाला पाठ करायची आहे. संपूर्ण ग्रंथ वाचायचा आहे. मल्हारी कवचमपासून तुम्हाला समजलं असेल, हा ग्रंथ तुम्हाला स्वामींच्या केंद्रामध्ये मिळून जाईल. या काळामध्ये कर घरातल्या कर्त्या पुरुषाने उपवास करायचा असतो. जर तुम्हाला जमत असेल उपवास करणं तर अवश्य करण्याचा प्रयत्न करा. उपवास धरणं गरजेचंच आहे का, तर असं काही नाही. तुम्ही उपवास जरी नाही केला तरीसुद्धा तुम्ही हे पारायण करू शकता, तरीसुद्धा तुम्ही हे पाठ करू शकता. शेवटी आपली श्रद्धा खूप जास्त महत्त्वाची आहे. ज्यांना उपवास करणं शक्य आहे त्यांनी अवश्य करावा. आता याचे नियम कोणते आहेत, तर तुम्हाला अर्थात ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला मांसाहार कडकडीत वर्ज्य आहे. सहा दिवसांच्या काळामध्ये तुम्हाला मांसाहार घ्यायचा नाही. त्याचप्रमाणे तुम्हाला परान्न वर्ज्य करायचं आहे. तुम्ही ही सेवा संकल्प करून सुद्धा करू शकता. तुमची जी काही इच्छा आहे ती तुम्ही आपल्या कुळदेवाला सांगून सुद्धा तुम्ही ही सेवा त्यांची करू शकता. तरी तुम्हाला कुठलाही संकल्प करायचा असेल तरी सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता, काहीच हरकत नाही. बघा, ज्या घरामध्ये वडिलांचं आणि मुलांचं पटत नाही त्या घरामध्ये जर वडिलांनी हे पारायण केलं तर त्या घरामध्ये अवश्य या सेवेचा अनुभव येतो. त्यांचे नातेसंबंध सुधारू लागतात. त्याचप्रमाणे त्यांच्या घरामध्ये एकोपा टिकून राहतो, सुख शांती त्यांच्या घरामध्ये नांदत असते, असं गुरुमाऊली आपल्याला नेहमी म्हणत असतात. ज्या घरामध्ये दर रविवारी या ग्रंथाचं पारायण केलं जातं त्या घरामध्ये कोणत्याही सेवा या लवकरात लवकर फलद्रूप होत असतात. जसं की आपण रोजची नित्यसेवा करतो, दुर्गा सप्तशती पाठ करतो, श्रीयंत्रावर आपण सेवा करतो, या ज्या काही आपण सेवा करतो त्या लवकरात लवकर त्याचं फळ आपल्याला मिळत असतं. ज्यांच्या घरामध्ये ही सेवा दर रविवारी घडत असते त्यांच्या घरामध्ये. आणि मार्तंड भैरव हे चौसष्ट दुष्ट अघोरी शक्ती यांचा नाश करणारे दैवत आहे. आणि जेव्हा आपले स्वामी अक्कलकोटमध्ये गेले होते तेव्हा सर्वप्रथम खंडोबाच्या मंदिरामध्ये थांबले होते, तुम्हाला सगळ्यांना माहीत असेलच. तर इतकं महत्त्व त्यांचं आपल्या सेवेमध्ये आहे. म्हणूनच लक्षात घ्या की आपल्या आईची सेवा आपण करतो, आपल्या गुरूंची करतो, तसंच आपल्या वडिलांची म्हणजेच आपल्या कुळदेवाची सुद्धा सेवा करणं तितकंच महत्त्वाचं आहे आणि ती आपल्याला करायची आहे.
या दोन डिसेंबरपासून ते सहा डिसेंबरपर्यंत या सहा दिवसांच्या कालावधीमध्ये तुम्ही हे पारायण जमेल तितके करण्याचा प्रयत्न करा. जर तुम्हाला मासिक धर्म असेल, सुतक असेल, विटाळ असेल, तुम्ही हे करू शकत नाही, पण जर सगळं व्यवस्थित असेल ना तर किमान एक तरी पारायण या ग्रंथाचं आपल्याकडनं घडलं पाहिजे या सहा दिवसांच्या कालावधीमध्ये. बाकी तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्ही पाठ करू शकता, जसं की पाच, सात, अकरा, चौदा, अठरा याप्रमाणे. एकाच दिवसामध्ये तुम्ही दोन दोन तीन तीन सुद्धा पारायणे करू शकता, काहीच हरकत नाही. तर अशा पण तुम्हाला हे पारायण करायचं आहे. अगदी साधं सोपं आहे, फार काही अवघड नाही. जसं आपण दुर्गा सप्तशती पाठ करतो अगदी त्याचप्रमाणे तुम्हाला हे पाठ वाचायचे आहेत, काहीच अवघड नाही याच्यामध्ये. ही सेवा तुम्ही सकाळ, दुपार, संध्याकाळ कधीही तुम्हाला जमेल त्या वेळात तुम्ही करू शकता, काहीच हरकत नाही. तर चला, ही खूप छोटीशी पण तितकीच महत्त्वाची माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर झालेली सेवा मी स्वयंच्या रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तो पण सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.